वसविरारमध्ये अनधिकृत बांधकाम प्रकरणी ईडीने गुन्हा दाखल केल्यानंतर मंगळवारी माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांचे मुंबई नाशिक आणि वसई विरार बारा ठिकाणी छापे टाकले बहुसंख्य ठिकाणी पवार यांच्याशी संबंधित आहे माजी नगरसेवक धनंजय गावडे यांनी तक्रार केल्या केल्या होत्या पवार यांचा सोमवारी निरोप समारंभ झाला होता आणि मंगळवारीच ईडीने ही कारवाई केली एकाच वेळी बारा ठिकाणी ठिकाणी शोध मोहीम सुरू असून त्यांच्या वसई विरार मुंबई व नाशिक या ठिकाणी त्यांचा समावेश आहे अधिकाऱ्यांचे ही निवासस्थानी शोध मोहीम सुरू असून उशिरापर्यंत ही कारवाई सुरू राहील अशी सूत्रांनी सांगितलेली आहे सध्या त्यांची बदली ठाण्याच्या एसआर एसआरए विभागात झाली आहे या सगळ्या संदर्भात माजी नगरसेवक धनंजय गावडे यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया काय सांगाल सर पुन्हा एकदा ईडीची रेड पडलेली आहे आणि यामध्ये आयुक्तच रेडच्या ह्याच्यामध्ये आहेत काय सांगाल आज नाही तो उद्या होणारच होतं कारण मागील तीन वर्षांपासून जो अनिल कुमार पवार आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली पालिकेमध्ये जो अंधाधुंद कारभार सुरू होता कारभार सुरू होता मग तो कारभार रस्ता विभागातला असेल बांधकाम विभागातला असेल पाणी विभागातलं असेल घरपट्टी विभागातला असेल किंवा इवन औषध खरेदी घोटाळा पण असेल सर्व स्तरांवरती या आयुक्तांना जिथे जिथे जमलं तिथे तिथे यांनी भ्रष्टाचार केले तिथे तिथे खाजगी ठेके उभे केले खोटे ठेके दिलेले आहेत चुकीच्या पद्धतीने ठेका वाटप आणि त्यानंतर पैसे वाटप केलेलं आहे याला लेखा विभाग पण तेवढाच जबाबदार आहे एक मोठी साखळी तयार झाली होती आयुक्तांपासून उपायुक्त तिथून कार्यकारी अभियंता शहर अभियंता त्यानंतर सर्व हेडचे प्रमुख असे सर्व विभागाचे प्रमुख लेखा विभाग अशी एक ही जी काही एक साखळी तयार झाली होती ही साखळी कुठेतरी ईडीने या धाडी टाकून उद्ध्वस्त केलेली आहे आणि याबद्दल ईडीचे संपूर्ण मला वाटतं मीच नाही तर संपूर्ण वसईकर आभार मानत असतील काय वाटतं यामध्ये अजून कोण याच्यामध्ये येऊ शकतं का कोण कोण अधिकारी असतील राजकारणी कोण राजकारणी वगैरे हा विषय नाही पण जे जे यामध्ये लिप्त आहे ज्यांनी ज्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे सर्व अधिकारी मला वाटत नाही की ईडीच्या कचाट्यातून सुटतील लवकरच आपल्याला काहीतरी एक स्वच्छ अशी महानगरपालिका बघायला मिळेल महानगरपालिकेतले अधिकारी त्या पालिकेशी कमिटेड असतील असे अधिकारी आपल्याला बघायला मिळतील अशी आपण आशा करूया ठिकाणी काल जो सत्कार करण्यात आला आयुक्तांचा काय सांगायला खरं तर दुर्दैवाची बाब आहे कारण अशा भ्रष्ट आयुक्ताला म्हणजे जे तीन वर्ष ज्या आयुक्ताचा कारभार दिसतोय की त्यांनी चालवलेला भ्रष्टाचार आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधात कुठेतरी वसेच्या जनतेने मन बनवलं आणि परिवर्तन घडवून आणलं आणि त्या प्रतिनिधींना परिवर्तन म्हणून केलं म्हणून निवडून दिलं अशा प्रतिनिधींनी पुन्हा जाऊन त्या वसई विका, विकास बहुजन विकासच्या सारखंच अशा भ्रष्ट अधिकाऱ्याचा सत्कार करावा याच्यासारखं दुर्दैव नाही याच्यामध्ये तुम्ही अगोदर देखील तक्रार केली होती आत्ताही तक्रार केली आहे याच्यामध्ये कोण अजून सापडतील का याच्यामध्ये कोण आहे सातत्याने मीच नाही वसईतले अनेक सुज्ञ नागरिक जे आहेत ईडीकडे तक्रार करत आहेत आणि त्या अनुषंगाने ईडीने घेतलेला हा निर्णय केंद्र केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे कारण त्यांनी कुठेतरी वसई वसई विरारला भ्रष्टाचारमुक्त असं प्रशासन देण्याचं ठरवलेलं दिसतं यातून आपल्याला दिसतं